नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोपरनाथ जात आहे. लोकल आवक आलेली 19,185 क्विंटलची. किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 90 क्विंटलची. किमान दर भेटले 7,125 रुपये, कमाल दर भेटले 7,450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 3,800 क्विंटलची. किमान दर भेटले 7,050 रुपये, कमाल दर भेटले 7,075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 1,783 क्विंटलची. किमान दर भेटले 7,172 रुपये, कमाल दर भेटले 7,471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,321 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1,253 क्विंटलची. किमान दर भेटले 7,025 रुपये, कमाल दर भेटले 7,125 रुपये आणि सर्व दर भेटले 7,075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1,600 क्विंटलची. किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 6,970 रुपये आणि सर्व दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली 597 क्विंटलची. किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 800 क्विंटलची. किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,055 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 2,621 क्विंटलची. किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.